आपल्या यूट्यूब चॅनलवर. आजच्या व्हिडिओमध्ये आपण टेट एक्झामासाठी शिक्षण आयोग या टॉपिकवर प्रश्न पाहणार आहोत. हे प्रश्न तुम्हाला एक्झाममध्ये शंभर टक्के विचारले जातात, त्यामुळे हा व्हिडिओ संपूर्ण पहा, कारण की ही जी एक्झाम चालू आहे त्याला तुम्हाला याचा नक्कीच फायदा होईल. व्हिडिओ सुरू करण्या अगोदर तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. प्रश्न क्रमांक एक आहे, स्वतंत्र भारतातील पहिला शिक्षण आयोग कोणता होता? स्वतंत्र भारतातील पहिला शिक्षण आयोग राधाकृष्ण आयोग होता. पर्याय क्रमांक तीन याचं उत्तर होईल. पुढील प्रश्न आहे, कोठारी आयोगाची स्थापना कोणत्या वर्षी झाली? कोठारी आयोगाची स्थापना ही एकोणीसशे चौसष्ट या वर्षी झाली. पर्याय क्रमांक दोन याचं उत्तर आहे. नेक्स्ट क्वेश्चन आहे, कोठारी आयोगाचा प्रमुख उद्देश काय होता? कोठारी आयोगाचा प्रमुख उद्देश हा सर्वांगीण शैक्षणिक धोरण तयार करणे होते. पर्याय क्रमांक तीन याचं उत्तर होईल. पुढील प्रश्न आहे, शिक्षण हे राष्ट्रीय विकासाचे प्रमुख साधन आहे हे विधान कोणत्या आयोगाने मांडले? शिक्षण हे राष्ट्रीय विकासाचे प्रमुख साधन आहे हे विधान कोणत्या आयोगाने मांडले? उत्तर आहे कोठारी आयोग. पर्याय क्रमांक दोन याचं उत्तर होईल. पुढील प्रश्न आहे, राधाकृष्णन आयोगाचे प्रमुख लक्ष कोणत्या शिक्षणावर होते? राधाकृष्णन आयोगाचे प्रमुख लक्ष कोणत्या शिक्षणावर होते? उत्तर आहे उच्च शिक्षण. पर्याय क्रमांक तीन याचं उत्तर होईल. पुढील प्रश्न आहे, मुदलियार आयोगाची स्थापना कोणत्या शिक्षण पातळीचा अभ्यास करण्यासाठी झाली? मुदलियार आयोगाची स्थापना कोणत्या शिक्षण पातळीचा अभ्यास करण्यासाठी झाली? उत्तर आहे माध्यमिक शिक्षण. पर्याय क्रमांक दोन याचं उत्तर आहे. पुढील प्रश्न आहे, दहा अधिक दोन अधिक तीन ही शैक्षणिक पद्धतीची शिफारस कोणत्या आयोगाने केली? Ten plus two plus three या शैक्षणिक पद्धतीची शिफारस कोणत्या आयोगाने केली? उत्तर आहे कोठारी आयोग. पर्याय क्रमांक दोन याचं उत्तर आहे. पुढील प्रश्न आहे, राष्ट्रीय शैक्षणिक धोरण एकोणीसशे शहाऐंशी तयार करताना कोणत्या आयोगाच्या शिफारसींचा वापर करण्यात आला होता किंवा आधार घेण्यात आला होता? उत्तर आहे कोठारी आयोग. पर्याय क्रमांक दोन याचं उत्तर होईल. पुढील प्रश्न आहे, कोठारी आयोगाने किती वर्षांचे मोफत व सक्तीचे शिक्षण सुचवले होते? कोठारी आयोगाने किती वर्षांचे मोफत व सक्तीचे शिक्षण सुचवले होते? उत्तर आहे आठ वर्ष. पर्याय क्रमांक तीन याचं उत्तर होईल.
पुढील प्रश्न आहे, सर्जंट अहवाल कोणत्या काळात सादर झाला? सर्जंट अहवाल कोणत्या काळात सादर झाला? उत्तर आहे एकोणीसशे चव्वेचाळीस. पुढील प्रश्न आहे, राधाकृष्णन आयोगाने विद्यापीठ शिक्षणात कोणत्या गोष्टींवर भर दिला? राधाकृष्णन आयोगाने विद्यापीठ शिक्षणात कोणत्या गोष्टींवर भर दिला? उत्तर आहे संशोधन. पर्याय क्रमांक तीन याचं उत्तर आहे. पुढील प्रश्न आहे, मुदलियार आयोगाने शाळा शिक्षणासाठी किती वर्षांची शिफारस केली? मुदलियार आयोगाने शाळा शिक्षणासाठी सात वर्षांची शिफारस केली. पुढील प्रश्न आहे, कोठारी आयोगाचे अध्यक्ष कोण होते? कोठारी आयोगाचे अध्यक्ष डॉक्टर डी एस कोठारी होते. पर्याय क्रमांक दोन याचं उत्तर आहे. पुढील प्रश्न आहे, कोठारी आयोगाने शिक्षण व्यवस्थेसाठी कोणता दृष्टिकोन सुचवला? कोठारी आयोगाने शिक्षण व्यवस्थेसाठी कोणता दृष्टिकोन सुचवला? उत्तर आहे एकात्मिक दृष्टिकोन. पर्याय क्रमांक तीन याचं उत्तर आहे. पुढील प्रश्न आहे, मुदलियार आयोगाचे प्रमुख लक्ष काय होते? मुदलियार आयोगाचे प्रमुख लक्ष हे माध्यमिक शिक्षण होते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण हे क्वेश्चन्स पाहिलेले आहेत, हे एक्झामसाठी अतिशय महत्त्वाचे आहेत. तसेच हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि अशाच प्रकारच्या व्हिडिओसाठी तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा.